नागरिकांना कोणत्याही प्रकारे गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन मिळावे, विविध मार्गांनी त्यांनी शासन यंत्रणेत गुंतवणूक करावी म्हणून पोस्ट खात्याने विविध उपक्रम सुरू केले आहेत. बालक मंदिर शाळेत या योजनांचा शुभारंभ करण्यात आला. सर्वसामान्य व्यक्तीला टपालासाठी पोस्टाचे स्टॅम्प मोठ्या प्रमाणावर लागतात, हे लक्षात घेऊन खात्याने माय स्टॅम्प ही योजना सुरू केली आहे. कल्याणमधील बालक मंदिर शाळेत विद्यार्थ्यांनी यात आज गुंतवणूक केली. पोस्ट खात्यात 300 रुपये भरल्यास आपणास हव्या त्या व्यक्तीच्या नावाने स्टॅम्प तयार करता येतो. वाढदिवस, गुणगौरव, यश अशा विविध कारणांनी या योजनेत पैसे गुंतवून हव्या त्या व्यक्तीच्या छायाचित्राचे स्टॅम्प बनवता येतात. मात्र या स्टॅम्पचा खाजगी घरगुती उपयोगच करता येतो. शिवाय स्टॅम्पच्या खालच्या बाजूला आपण फोटोची जागा निश्चित करू शकतो. या व्यतिरिक्त मुलींना आर्थिक लाभ देण्यासाठी सुकन्या समृद्धी योजना चांगलीच उपयुक्त ठरली आहे. प्रथम 1000 रुपये गुंतवून नंतर 100 रुपये पटीत पैसे गुंतवता येणार आहेत. मुलींच्या 18व्या वर्षापर्यंत हे पैसे गुंतवायचे आहेत, असे या योजनेचे संदीप जाधव यांनी सांगितले. Bureau report, India TV news.
नमस्कार, मी Sandeep Jadhav, marketing executive, department of post, Thane central division, Kalyan city येतो. या ठिकाणी बालक मंदिर स्कूलमध्ये आम्ही माय स्टॅम्पचा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे शाळेच्या परवानगीने. माय स्टॅम्पच्या स्कीममध्ये तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो, तुमचा लोगो, तुमच्या लहान मुलांचा फोटो तुम्ही पोस्टाच्या स्टॅम्पमध्ये घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला 12 फोटो असलेले, 12 स्टॅम्प असलेले तुम्हाला शीट एक मिळतं. या शीटमध्ये टोटल रेव्हेन्यू आहे 60 रुपयाचा आणि याचे चार्जेस आहेत 300 रुपये टोटल. तर असा स्टॅम्प तुम्हाला बनवून मिळतो. ही जी स्कीम आहे, ही स्कीम 2011च्या वर्ल्ड फिलेटेलिक एक्झिबिशनमध्ये लॉन्च केली गेली. पब्लिकनं असं डिमांड केलं की आम्हालाही मोठ्या नेत्यांप्रमाणे आमचाही फोटो पोस्टाच्या स्टॅम्पमध्ये आला पाहिजे. पब्लिकच्या डिमांडचा स्वीकार करून गव्हर्नमेंटने माय स्टॅम्पची स्कीम 2011मध्ये लॉन्च केली आणि या स्कीमला प्रमोट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी हा कॅम्प चालू केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि या स्कीमचा फायदा घ्यावा.
आम्ही इथे बालक मंदिरमध्ये स्टॅम्पला माय स्टॅम्पसाठी जसं काउंटर ओपन केले, तसं इतर स्कीम्स पण आम्ही माहिती देतो आहे. त्यामध्ये सुकन्या समृद्धी स्कीम आहे, जी आपल्या 10 वर्षाच्या आतील मुलींसाठी आहे. त्याचा इंटरेस्ट रेट आहे 8.6%. त्यामध्ये तुम्ही मिनिमम 1000 रुपये आणि मॅक्सिमम 1.5 लाख रुपये एका आर्थिक वर्षामध्ये गुंतवू शकता. ही स्कीम 21 वर्षाची आहे. त्यामध्ये आपल्याला फक्त 14 वर्षे पैसे भरायचे आहेत आणि 21व्या वर्षी आपल्याला त्या जेवढे आपण पैसे डिपॉझिट केले त्या प्रमाणामध्ये रिटर्न्स मिळतील. किंवा त्या मुलीच्या 18 वर्ष किंवा लग्नाच्या वेळी तिचे 50% अमाऊंट आपण विड्रॉल करू शकता. तर 10 वर्षाच्या आतील मुलींना किंवा आपल्या मुलींना सबल बनवण्यासाठी, त्यांचे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी हे पोस्ट ऑफिसमध्ये डिपार्टमेंट ऑफ पोस्टने चांगली स्कीम सुरू केलेली आहे. तरी आपण या स्कीमचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी आशा बाळगतो.